घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
बेल घ्या, बेल बेल बेल.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ. घ्या बरं बेल नारळ.
पंधराचे तीन, पंधराचे तीन, तीन घ्या, तीन.
घ्या बेल नारळ, बेल नारळ, बेल नारळ.
पंधराशे चार. हो.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
लावली तर
दुकान लावली आज नारळाचे.
मला वाटलं असं माझ्या शेंगा इकायच्या नाही त्या बायाला.
हा हो. घ्या बरं बेल नारळ.
या इकडं वरी कुठवर बी बसतात ना लोक.
हम्म. घ्या ना ताई बेल नारळ.
वीसचे चारच म्हणलोत ना.
घ्या ना मावशी बेल नारळ. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ,
नाही नाही, पंधराचे चार नसते, तीनच असते.
बेल नारळ. सोमेश्वरची जत्रा आहे इकडं आज, त्याच्यामुळं नारळाचं दुकान लावले मी.
या बरं शेंगा.
खूप ऊन पडलं इकडं. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ, बेल नारळ. आज सोमवारचं जत्रा आहे इकडं. हा बेलाचं झाडी का सुरू आहे इथं. इथं शेंगावाल्या ताई बसल्यात. शेंग ककडी इथं बेल,
आणलाय निसून.
बेल नारळ.
मामा
काय बंद करा. आताच म्हणतो निसून आणले, आता म्हणतो एखादा असेल.
मग एखादा असं ना.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
समजा चांगले थोडे आणून देतो. दहा रुपये दे ना.
माझ्याकडे नाहीत ना बाबा.
घ्या बरं बेल नारळ.
तू मला दहा रुपये देतो, मी तुला नव्वद रुपये देतो डायरेक्ट.
Thank you live आल्याबद्दल. दुकान लावले मी आज बेल नारळ.
अबेल मुळा घ्या, मुळा.
घ्या ना ताई बेल नारळ. लावा बेल नारळ, बेल नारळ.
घ्या बेल आजी, आजी बेल, आजी बेल, आजी बेल, आजी बेल.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ ताई, बेल नारळ.
तुम्ही मंडीत येणारे माणसं आहेत, तुम्हाला माहिती शंभर रुपये किलो.
घ्या ना बेल नारळ.
बाबा बेल, आजी बेल, बाबा बेल.
काय माहितीये का, उपासाचा आज कुठंच मागत नाही.
घ्या बरं बेल नारळ.
एक वेळेस मुळा घ्या, बेल नका घेऊ. बेल गार जात आहे.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
बेल नहीं तो चलेगा फिर.
मुला नाही.
लाईक करा दादा. एक सात जण आले लाईव्ह, लाईक करा.
मुला घ्या मुला. आत्या आल्यात.
पाचशे रुपयाला एक, पाचशेला एक.
आज लय उन्हात बसले मी, नारळ विकाय उन्हात बसले. लाईक करा एक एक.
मला दहा रुपये दे ना.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
ते पुरी घालीत असतात.
उन्हाळ्यात कडू असतात, आता नसतात कडू काकड्या.
घ्या वीस रुपये.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
एक रुपये.
घ्या बरं बेल नारळ. एक लाईक करा जाता जाता, एक लाईक करा. जत्राला आले मी आज.
नंतर जाऊत ना
घ्या बरं बेल नारळ. घ्या ना ताई, घ्या ना बेल नारळ, बेल नारळ, बेल नारळ घ्या ना ताई. नारळ द्यायचं का? द्यायचं का नारळ? घ्या ना नारळ.
तिथे पाचशे रुपये दे ना. मगाशी मुळाला
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ, बेल नारळ. घ्या बरं ताई बेल नारळ.
खरं तुला एकशे वीस झाल्या.
घ्या बेल नारळ.
आई किती माझा व्हिडिओ टाक मी इतकं. बेल घ्या बेल बेल.
घ्या बरं बेल नारळ.
पार्टी चल पार्टी त्याला खायला.
आणि
घ्या बेल नारळ, बेल नारळ.
झाला तर मी दोन मिनिटात मध्ये ओ टाकतो तो इकडे.
लाईक करा.
पाच रुपयाला म्हणलं दहाला.
अठ्ठेचाळीस जण लाईव्ह आलेत. लाईक करा एक एक. घ्या ना ताई नारळ,
पैसे तर पैसे वापस.
नारळ घ्या ना,
काय इकडं
नारळ घ्या ताई, नारळ, बेल नारळ.
दहा रुपयाला दिले.
आता पन्नास जण लाईव्ह आले. एखादी लाईक करा दादा.
मध्ये सत्तर
हे बघा आमची इथली यात्रा आहे.
हो.
दहा रुपयाचा कमी द्यायचा.
सोमेश्वर मंदिर आहे इकडे.
मुळा घ्या मुळा. मुळा घ्या मुळा. आई जा आपल्याला शाळेत. अण्णा.
घ्या बरं नारळ, नारळ, नारळ. घ्या ना ताई नारळ. शेंगा ऐंशी रुपये किलो. घ्या बरं बेल नारळ. लाईक करा, एखादी कमेंट करा.
तिथं बसला तिथे घेते का काय?
लाईक करा दादा ताई, एखादी लाईक करा. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ. आता अयो उन्हानं तो सुकायला लागला बेल.
खाली मम्मी आहे ना, मग थांबा ना, मम्मीकडे जाईन ते जेवायला.
ठेव का बेल.
ती
घ्या ना ताई बेल नारळ. साईला ठेवते थोडा वेळ, लय ऊन पडलं. आलं गिराईक ते एखादं. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ
काय दिवसभर बसा विकत त्याच्यात.
घ्या बेल नारळ, स्वस्त लावला इकडे बेल नारळ. लाईक करा जाता जाता एखादी. आज लय उन्हात बसले मी नारळ विकायला रोडच्या कडीला.
बेल घ्या बेल.
बघा इकडं सगळे दादा ताई कमेंट करा. सगळ्याला सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. बघा इथं यात्रा भरलेली, सोमेश्वरची यात्रा आहे इकडं. घ्या बरं नारळ नारळ. बघा आजी दर्शन घेऊन आल्यात. घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ. आता शेहेचाळीस लाईव्ह, एखादं लाईक करा दादा. बेल नारळ घ्या ना ताई नारळ. घ्या बरं बेल नारळ. वीस रुपये वीस. नारळ बघा ना चांगलं. हे का त्याच्या बेल देत थोडा. घ्या. काय चाललंय मायलेकीच? बघितलं होता? बरं बरं बरं.
हो दे ह्यांना ककडा त्यांच्या दिवशी काय म्हणलं आता.
आ आ कितीचे? लय मोठी सुट्टी नाही किंवा आता आताशी दुसरं नारळ ऐकलंय, दुसरं आताशी दुसरं नारळ ऐकलंय.
बरं आल्या चपला इथंच ठेवल्या त्या इथे इथे ठेवल्या बेल घ्या बेल.
नाही नाही तरी ये नारळा चपला, नारळा चपला सांभाळायच्या.
म्हणलं ककडा खाऊ द्या इनी इनीला हे सकाळ नका म्हणलं.
नाही बाई, मी नव्हते का?
मीच खात होते.
मग त्यांचंच नाव कसं घेणार मी?
हो हो हो.
देणार मी तर देणार.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ. तू इथं आला राहिला आता कुठे जाते कामाला?
बघा ना काम.
आता
बरं बरं. मला कोणतरी म्हणलं मेसवर अं, चपात्या करा. मी म्हणलं मेस नाही जमत, लई चपात्या लाटावं लागतं.
यांचं जमतंय पण टायमिंग रातचा लय व्हायला आठ साडेआठच्या आधी तर. टाका खाली, टाका खाली, टाका खाली.
घ्या बरं बेल नारळ, बेल नारळ.
म्हणणं खाली लागलं, खाय घ्यायचं.
खातच नाही मी, खातच
घ्या मुळा, बेल घ्या बेल. ओ ताई, बेल घ्या महादेवाला. मुळा घ्या मुळा, बेल घ्या बेल.
पण दिले मंदिरापाशी बसल्या.
काय म्हणलं की वरून काय म्हणताय? मला तर बघून
घ्या बोला बेल नारळ.
दोघी शेजारी शेजारी.
असं आहे का?
त्यांची पोरगी आहे ना ती कमून नाही इथं.
हो, आले असते ना पोट भराय.
आमच्या इथंच आहे वाटतं. मला एखाद्या बार मी त्या गल्लीतून जाते ना पण दुकानापासून
हा, नारळ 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 नारळ, बेल नारळ. आज काय नाही आपल्या नारळाचं.
हा हा, आज काय नाही आपल्या.
आज आता आपलं ते बी चपला सांभाळा म्हणले, वापस आले हो.
किती मुळा,
<laughs>
किती मुळा,
घ्या बरं बेल नारळ.
किती मुळा? मी आता वाटत पैसे.
आज लय पैशाचा माला माल आहे तुमच्याकडं.
बरं झालं. मला माल शेंगा का माल.
माला माल. एक बी लाईक केली नाही, एक लाईक करा. आता पंचेचाळीस जण लाईव्ह आहेत. कमेंट करा दादा तुम्हाला आज सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरा सोमवार आहे. लाईक करा एखादी, कमेंट करा. एक बी लाईक केली नाही. आज लय उन्हात बसले मी नारळ विकायला. बघा इथं कशी ट्रॉफिक झाली रस्त्यावर.
काकू, युट्यूबला व्हिडिओ टाकायला
हाव हो,
तुम्हाला किती पैसे येतात?
त्या मी काढतो तुमचा व्हिडिओ.
बरं थांब मग, थांबा थोडासा. लाईव्ह आले सगळे माणसं जरा.
माझं पण आहे ना युट्यूबला, दाखव मी टाकून दाखव.
कोणतं रे? थांब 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 जरा, लाईव्ह आले सगळेजण.
लाईव्ह
लाईव्ह सुरू आहे बाबू. बीड दाखविते मी तिकडं. आमच्या बीडला पाऊस नाही, सगळं ऊन पडलंय बीडला.
हा काकू बेल, काकू बेल घ्या बेल.
हम्म, घ्या बरं ताई नारळ नारळ नारळ. खूप ऊन पडलेलं आहे इकडं.
बेल घ्या बेल.
एखादी लाईक करा. आता त्रेचाळीस जण आहेत. सत्याहत्तर.
काकू, किती सबस्क्रायबर झालं?
आव दहा हजार
कवा सुरू केलं?
झालंय, दोन महिने झालं.
मे एकोणीस मे. तुझं?
माझं लय दिवस झाले, माझे पाचशे अकरा
माझं एकोणीस मे म्हणजे आता ह्या दोन तीन महिन्यातच झालं माझं दहा हजार.
दहा हजार.
हो.
दाखवा तुमचं चॅनल.
थांब दाखवते आता मी ऑनलाईन चालू.
पैसे येत असतील ना मग तुम्हाला?
काय करावं लागतं त्याला पैसे?
चार हजारचा वॉच टाइम कम्प्लीट झाला का? स्टुडिओ आहे का तुमचा?
म्हणजे काय असतं तू बघ बरं आता एवढा.
अपलोड करा.
लाईव्ह आले सगळे. लाईक करा एखादी सगळ्याला. आज दुसरा सोमवार आहे. सोमवारच्या आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी फराळ केला का? आता एक्क्याण्णव जण आहेत, एकानं पण लाईक केलेलं नाही. बघा आमच्या बीडला कसा सगळा उन्हाळा झालेला आहे. घ्या ना ताई नारळ घ्या ना. वीसला नारळ, वीस रुपये नारळ, वीस रुपये. घ्या ना ताई नारळ. लाईक एक बी करीना हो, कमेंट बी करीना, लाईक बी करीना. घ्या लाईक करा एखादी ताई. दादा मला ओळखायला येत नाही, नाव बी दिसत नाही, काहीच नाही.
लाईव्ह ला तसं बघायसाठी ना सबस्क्राईब करावं लागतं आपल्या लाईव्ह ला.
बघा किती ऊन पडलं इकडं, सगळं ऊनच ऊन कडक. बघा सगळं ऊन आहे. लाईक करा दादा ताई, काय तर लाईक करा, दिसत बी नाही मला. एखादी कमेंट करा. पंच्याहत्तर लाईव्ह आहेत. हो, एकशे अकरा, एकशे अकरा लाईव्ह आहेत. सगळे उन्हात बसले मी आज दादा. नारळे काय बसले सोमेश्वर मंदिरात नारळी काय बसले मी आज. हे बघा मी नारळाचं दुकान लावलेली आहे. एखादी लाईक करा, जाता जाता कमेंट करा, शेअर करा.
चॅनलचं नाव काय आहे त्यांचं?
झाले आले बरं का पहिलं.
अलगच सर्कल शहात्तर.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
माझं नाव पाळवदे शांताबाई.
काय?
शांताबाई पाळवदे.
दाखवा ना तुमचं झालं असलं तर.
थांब थांब आता लाईव्ह लय मोठे आहेत र म्हणून कट करीन आम्ही. लय मोठे.
तसंच विकावं लागत आता, तसंच आरडायचं म्हणजे.
एकशे सहा घ्या नारळ, घ्या नारळ. आज लाईव्ह आहे मी, जत्राला आले, नारळाचं दुकान लावलेलं आहे.
मुळा घ्या मुळा, मुळा घ्या मुळा, मुळा घ्या.
एकशे पाच. एकही लाईक केलं नाही दादा, लाईक करा ना बरं. एखादी लाईक करा जाता जाता. एकही झिरो लाईक आहे, झिरो
हा
झिरो लाईक आहे. एखादी लाईक करा. लय आज उन्हात बसले मी. करा बरं लाईक, लाईक करा, कमेंट करा.
छत्री घेऊन बस ना, तसं नको उभा राहावं.
घ्या ना ताई नारळ, लय ऊन पडले आज कडक. घ्या ना नारळ, घ्या बरं नारळ.
अय, ऋषी आता ये.
बघा आमच्या बीडचा सगळा रस्ता सगळा ऊनच.
बघा, आम्ही मुळा विकीत आहोत.
हा बघा, मुलगा पण मुळा ऐकितोय, बेल ऐकितोय, मुळे ऐकितोय शाळा.
विचार म्हण ना, काहीतरी इंट्रोडक्शन दे तू.
<laughs> काहीतरी दे रे.
बरे आहेत हा
लय बरे,
पोरा?
सगळे चांगले तर. ते लय लांबून आला तिकडून.
हा ना, गाडीवर आलो सगळ्या जणी.
बर बर. हा हा हा
हा.
बेल घ्या बेल, मुळा घ्या.
हा.
सकाळी आला असताना, लवकर आला असताना.
आ हो, तरी दहा वाजले होते यायला. होय.
चला येते.
हो हो.
वॉच टाइम दहा हजार म्हणलं, वॉच टाइम कंप्लीट झालेला असं. चॅनल रिव्ह्यू साठी पाठवावं लागतं ऋषी.
हं? शांता तू पूर्ण.
का ते तुमच्या पैशाचं बघायचं दाखवा, मी बघत.
हो, बर बर हो.
ते रिव्ह्यू ला पाठवावं लागेल पहिले ऋषी चॅनल.
ते मेल येतो आपल्या अकाउंट डिटेल्स टाकावं लागत.
बरं, आता थांब, लाईव्ह जातेस मी बाजूला. चांगल्या चांगल्या कमेंट करा दादा, चांगलं चांगलं बोला,
लगेच नाही येत. पहिले रिव्ह्यू करताय चॅनल युट्यूब युट्यूब.
चांगलं चांगलं बोला.